देशाला आणि राज्याला कर्जाच्या विळख्यातून बाहेर काढून शेतकऱ्यांना सुखी आणि समृद्ध करण्यासाठी आगामी निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसच्या पाठीशी रहा असं आवाहन माजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केलं. लोकसभेच्या निवडणुकीत राष्ट्रवादीच्या उमेदवाराला प्रचंड मताधिक्यानं निवडून द्या असं आवाहनही आमदार अजित पवार यांनी केलं. मुदाळ इथं राष्ट्रवादी काँग्रेसच्या निर्धार परिवर्तन यात्रेच्या मेळाव्यात ते बोलत होते.
राष्ट्रवादी काँग्रेसच्या परिवर्तन यात्रेअंतर्गत राधानगरी, भुदरगड आणि आजरा मतदारसंघातील कार्यकर्त्यांचा मुधाळ इथं मेळावा संपन्न झाला. माजी उपमुख्यमंत्री अजित पवार, राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे, खासदार धनंजय महाडिक, आमदार हसन मुश्रीफ यांचा सत्कार माजी आमदार के पी पाटील आणि राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष ए वाय पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी बोलताना माजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी भाजप सरकारवर टीकास्त्र सोडलं. देशातील आणि राज्यातील नागरिकांची भाजप सरकारनं घोर फसवणूक केली आहे. भाजप सरकारवर समाजातील सर्व घटक नाराज आहेत. सन दोन हजार चौदाच्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत भाजपला मतदान करणाऱ्यांना आता पश्चाताप होतोय. अशा या जुमलेबाज भाजप सरकारला उलथून टाका असं आवाहन आमदार अजित पवार यांनी केलं.
उद्धव ठाकरे तर म्हणले पहारेकरी चोरच आहे. उद्धव ठाकरे नाही कळत नाही आपण कुणाला काय बोलतोय ते. ही अवस्था शिवसेनेची आहे. तुम्ही शिवसेनेचे आमदार निवडून दिले, काय मिळालं तुम्हाला? के पी पाटलांच्या काळामध्ये मी एवढी तुम्हाला सबस्टेशन दिली, ती तुम्हाला योग्य वाटली नाही? तुमच्या इथल्या कॅनलच्या कामाच्या संदर्भात आम्ही मदत केली, ते तुम्हाला योग्य वाटलं नाही? या जिल्ह्यामध्ये धरणाच्या कामाला आम्ही निधी दिला, त्याच्यात काही आम्ही कमतरता दाखवली? राजर्षी शाहू महाराजांचं स्मारक करण्याचा निर्णय आम्ही घेतला, या सरकारला पुढे ते काम सुरू करता आलं नाही, हे आम्ही काही चूक केली? बंद पाईपलाईन मधनं माझ्या Kolhapur वासियांना पाणी देण्याचा निर्णय आम्ही घेतला, त्यांना ती योजना पूर्ण करता दिली. काय ह्या सरकारने केलं मला सांगा ना. मी आता अहो यांच्या अंगातच पाणी नाही ते तुम्हाला काय मदत करणार आहे? हे तुम्ही विधानसभेला जे काही केलं तसं करू नका. विधानसभेला लोकसभेला पवार साहेब उमेदवार देतील. धनंजय महाडिक आता तुमचे खासदार आहेत. उद्याच्या काळामध्ये काही समज गैरसमज असतील तर कृपा करून डोक्यातनं काढा.
विधान परिषदेतील विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनीही भाजप सरकारवर तोंडसुख घेतलं. अच्छे दिनच्या नावाखाली देशातील एकशे पंचवीस कोटी जनतेची पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी फसवणूक केली आहे. सरकारच्या चुकीच्या धोरणामुळे महागाईचा भस्मासूर वाढून शेतकरी आणि सर्वसामान्य जनता त्रस्त बनली आहे. तर मंत्रिपदाच्या तुकड्यासाठी शिवसेना लाचार झाली आहे. या सरकारला त्यांची जागा दाखवण्यासाठी राष्ट्रवादीच्या पाठीशी राहा असंही त्यांनी आवाहन केलं.
त्यावेळेस भाजपचे हे बांडगुळ आपल्याला महागाई दाखवत होते. ज्या वेळेस या देशात साठ रुपये किलोनी डाळ मिळत होती, त्यावेळेस भाजप आणि सेनेचे लोक आपल्याला बहुत हो गई महंगाई म्हणत होते. ज्या वेळेस या देशात पावणे चारशे रुपयाला सिलेंडरची टाकी मिळत होती, त्यावेळेस त्या जाहिरातीमध्ये एक अक्काबाई येऊन म्हणायची, महागाईनं आमचं कंबरडं मोडलं, जनता तुम्हाला माफ करणार. चार वर्ष सात महिने झालं त्या अक्काबाईला शोधतोय, मला काही सांगा. दिवसा ढवळ्या या देशातल्या प्रत्येक माणसाला लुटलंय. आणि ह्या लुटीच्या बाबतीत तुमच्या मनात जर काय राग असेल, संताप असेल, तर या निर्धार परिवर्तन यात्रा जी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने काढली आहे त्याच्या पाठीमागे आपण आशीर्वाद उभा करा, ही विनंती करायला आलो.
राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील म्हणाले, राष्ट्रवादी पक्षाच्या परिवर्तन यात्रेला मिळणाऱ्या प्रतिसादावरून भाजप सरकारला जनता कंटाळली असल्याचं स्पष्ट होत आहे. मोदी सरकारनं फक्त खोटी आश्वासनं दिली आहेत. राफेल सारख्या प्रकरणातून भाजपचा चेहरा उघड झाला असून आगामी निवडणुकीत जनता त्यांना जागा दाखवेल. राधानगरी विधानसभा मतदारसंघात माजी आमदार के पी पाटील आणि राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष ए वाय पाटील हातात हात घालून काम करतील असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. खासदार धनंजय महाडिक म्हणाले, भाजप सरकारच्या चुकीच्या धोरणामुळे शेतकरी उद्ध्वस्त होत आहेत. प्रत्येक वर्षी दोन कोटी युवकांना रोजगार मिळवून देण्याचं आश्वासन भाजपनं दिलं होतं, मात्र तेही फोल ठरलं. शरद पवारांचे हात बळकट करण्यासाठी राष्ट्रवादीच्या पाठीशी उभे राहा असं त्यांनी आवाहन केलं. यावेळी माजी आमदार K P Patil, A Y Patil यांनीही मनोगत व्यक्त केली. मेळाव्याला आमदार संध्यादेवी कुपेकर, माजी आमदार नामदेवराव भोईटे, सारंग पाटील, अनिल साळोखे, संगीता खाडे, प्रवीणसिंह पाटील, उदय पोवार, किसन चौगले, फिरोज खान पाटील, युवराज वारके यांच्यासह राष्ट्रवादीचे कार्यकर्ते उपस्थित होते.